तर मुंबईतील मतदान प्रक्रियेतील संथपणा भोवणार का असा सवाल उपस्थित केला जातोय, कारण नागरिकांच्या अनेक तक्रारींची मुख्यमंत्र्यांकडून दखल घेण्यात आली आहे. तर मतदान प्रक्रियेतील संथपणाला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. नागरिकांच्या अनेक तक्रारींची मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दखल घेतली आहे. मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिवांना चौकशीचे आदेश देखील पाहायला मिळतात. राज्यातील पाचव्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी घटली आणि त्यामागे मतदान प्रक्रियेतील संथपणा कारणीभूत होता का याची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. राज्याच्या मुख्य सचिवांना मुख्यमंत्र्यांनी हे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मतदान प्रक्रियेदरम्यान आलेल्या अनेक तक्रारींची गंभीर अशी दखल घेतली आहे आणि याच वेळेस त्यांनी आदेश दिले आहेत. मतदानावेळी वृद्ध मतदारांना रांगेत आणि खरं खरं तर कडक उन्हाचा झालेला त्रास, त्यामुळे मतदानावर झालेला परिणाम यांची सविस्तर चौकशी करण्याचे आदेश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुख्य सचिवांना मुख्यमंत्र्यांनी हे आदेश दिले आहेत. तर पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेची शासनानं पुरेशी काळजी नाही घेतली का असा सवाल देखील या निमित्तानं उपस्थित केला जातोय. तसेच मतदान टक्केवारी कमी का झाली, प्रशासन कुठे कमी पडलं याची तात्काळ चौकशी करण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिले आहेत.